Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्याच्या आधी रासायनिक औषधं फवारणी वगैरे करत होतो, पण त्याचा रिझल्ट काय असा आलेला नाही. अशी अशी व्हायची, नंतर ते तेलकट येऊन जायची.
मी शरद एलपले, रणवीर एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून आज आपण माडगुळे या ठिकाणी डाळिंबाच्या प्लॉटवर आलेलो आहे. या प्लॉटला आपण पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरलेलं आहे. तर त्यांनी आपले कसे प्रकारे वापरलं आणि त्यांना या शेड्यूलनुसार कसा रिझल्ट मिळाला हे त्यांच्याकडून आपण थोडंसं माहिती घेऊ त्याची. तसेच आपले सहकारी ज्ञानेश्वर चव्हाण आपल्याबरोबर प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. तर आपण त्यांना शेतकऱ्यांची ओळख करून देतो. तर माडगुळे या ठिकाणी आपण चव्हाण यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर आपण शेतकऱ्यांची थोडीशी ओळख करून घेऊया.
नमस्कार, अनिता नंदकुमार चव्हाण, माडगुळे.
हां हां.
मी शेतकरी. हा आमचा डाळिंबाचा प्लॉट आहे. ही चारशे झाडं आहेत. या वर्षी आम्ही रामा ॲग्रो उत्पादने वापरली आहेत.
रामा ॲग्रोटेक
याच्या आधी याच्या आधी रासायनिक औषधं फवारणी वगैरे करत होतो, पण त्याचा रिझल्ट काय असा आलेला नाही.
तुम्हाला कसा रिझल्ट आला म्हणजे काय?
आता जरा चांगला रिझल्ट दिसत आहे.
आतापर्यंत किती
बर. पहिलं तुम्ही अं, ज्यावेळेस आता किती वर्ष झाड आहे तुमचे?
आतापर्यंत
दोन
दोन वर्ष झाड आहेत का? दोन वर्षात म्हणजे ह्या वर्षी कसा तुम्हाला काय म्हणजे प्रॉब्लेम काय होता म्हणजे सुरुवात?
पहिल्यांदा मारलं गेलं वाईट.
नाही काय, चांगलं वाटते.
होय ना? रिझल्ट
रिझल्ट तर चांगला वाटायला, सेटिंग वगैरे चांगलं आहे.
आता चांगला आहे बा.
काळोखी, कॅनोपी, कळी निघते ती आता कशी कळी निघते?
का ओके, हा चांगली निघाली.
मोठी
बायोसमृद्धी
दोन
डाळिंब स्पेशल
डाळिंब स्पेशल एक डोस झालेला आहे, दोन.
एक डोस झालेला आहे आणि spray
Ram magic Ram.
Rama magic, steam grow, Rama gold ह्याचे स्प्रे झालेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण माडगुळेमध्ये चारशे झाडांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
हम्म.
चव्हाण सरांचा हा प्लॉट आहे. तर याच्यावरती म्हणजे पहिले कधी सक्सेस नाहीत, आतापर्यंत सक्सेस झालेले नाहीत त्यांनी.
नाही नाही
म्हणजे
आतापर्यंत बाग झाला का सक्सेस? थोडा बिडा निघाला काय?
नाही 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 का
खर्च किती झाला सुरुवातीला रासायनिक वरती?
पहिलं मस्त झालं.
खर्च करत होतो पन्नास हजार.
हा.
अशी अशी व्हायची, नंतर ते तेलकट येऊन जायचे,
बाबू आपल्यात आहे की एक दोन आहे की बा.
तेल्यान बाग जात होती.
तेल यानं बाग जात होती.
काका नमस्कार. तुम्ही या बागेची म्हणजे फवारणी म्हणा, काय बाकीचं औषध खाणं सोडणं म्हणा, तर तुम्ही दरवर्षी तुमच्या ह्यांच्याकडे आहे का?
नमस्कार. हा,
का ह्या वर्षीच आहे फक्त?
याच वर्षी पहिल्यांदा मारलं वाईट.
ह्याच वर्षी.
बर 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 तुम्ही रासायनिकचं केलेलं, हा
आता ही साहेब आले म्हणून झाले बरं.
हम्म.
रासायनिकचं तुम्ही केलेलं म्हणजे पहिलं काय फवारण्या केल्या असतील, काय केल्या असतील, तर कळीचा कसा रिझल्ट होता त्यावेळेस आणि आता कसं वाटतंय तुम्हाला?
हां, होय, केलं होतं काय काय सुद्धा नाही. कधीच आता चांगला आहे, काळोखी बी चांगली आहे.
आता काळोखी कशी वाटती, पानाचं रुंदी म्हणा, त्याच्यानंतर तुम्ही जी आतापर्यंत अनुभव केलाय त्यात आत्ताचा ह्यो पिरियड आहे एक महिन्याचा तो कसा आहे?
हम्म. आता ही चांगला आहे.
म्हणजे एका केंद्रात एवढं वाटतंय, अख्खं
हा, एका कॅन मध्ये एवढं.
एवढं एका
सगळं अख्खं सगळं वापरलं.
मग काय फरकच पडला.
<laughs> शेड्यूल वापरायचं का?
म्हणजे आता सगळी स्टेज
म्हणजे
आता चांगले आहे.
चांगली स्टेज आहे.
म्हणजे मला काय म्हणायचं, जे शेड्यूल आहे ते आपलं वापरायचं का?
होय होय,
म्हणजे बाळाचं पाय पाहण्यात दिसतात तसं आता तुम्हाला दिसायला लागलंय बाबा काहीतरी कळीला स्ट्रोक म्हणा, आता ही कळीचा स्ट्रोक भरपूर प्रमाणात आहे.
हां, होय होय, हाय हाय, आम्ही चांगला चांगलाच आहे हो.
हम्म.
हा, तर अशा पद्धतीचं तुम्हाला काळोखी दिसते बऱ्यापैकी ही दिसते, तर विश्वास शंभर टक्के तुमचा आहे आता, काय अडचण नाही.
हाय हाय, बरं आहे. हाय हाय,
म्हणजे आता
सुरुवातीला तुम्हाला ते केंड दाखवल्यावर तुम्हाला विश्वास बसला होता का? म्हणजे त्याच्यावर काय वाटलं होतं का येईल रिझल्ट बसेल असं काय?
दिल्या दिल्या सुरुवातीला.
आणि हे साहेब आले की झाले आम्ही.
दिले दिले काय वाटलं नाही, पण नंतर सोडलं ना ड्रिप ना,
फरक सोडल्यावर आम्हाला फरक पडला
हा,
त्यावेळेस झाडावरती जरा काळोखी चांगली वाटली. मग आता तर फळं चांगलीच दिसते.
ना. आता हाय चांगलं.
तर शेतकरी मित्रांनो, नंदकुमार चव्हाणांचा हा प्लॉट आहे, तर चारशे झाडाचा प्लॉट आहे. याचा आता आपण पहिला भाग प्रदर्शित करत आहोत. यूट्यूब चॅनलवरती आपला हा पहिला भाग भेटेल. तर दुसऱ्या भागामध्ये अजून किती सेटिंग होते आणि बागामध्ये काय काय बदल होतात ते आपण दुसऱ्या भागामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू.
गेला
म्हणजे आतापर्यंत तुम्ही सक्सेस नाही,
हम्म.
नाही झालेलं.
काही नाही, नुसतं नुसतं पैसे घालणं,
आतापर्यंत नुसतं आपलं तुम्ही पैसा घालवून मोकळं झालाय आतापर्यंत.
पाच दहा वर्ष झालं काहीच नाही.
पैसे खात घाला समजा जा
हा हा हा
पण ह्या वर्षी आता शंभर टक्के काय वाटतं मग
काय वाटतं तुम्हाला यावर्षी?
यावर जरा बरं वाटत येईल असे असे आहे
येईल असं वाटतंय,
येणार?
म्हणजे <clears throat> आतापर्यंत आपण वापरले ह्या तुम्ही समाधानी
अपेक्षा आहे. हाय हाय.
समाधान आहे, लय खुश खुश झाले बरं खरं
हा.
सेट सेटिंग बऱ्यापैकी दिसते, चांगलं
की खुश झालं.
आतापर्यंत माणसांनी आतापर्यंत सक्सेस बघितलं नाही, ते आता डोळ्याने दिसतंय त्यांना, म्हणजे
दिसायला लागलं. हम्म.
पण
बाळाचं पाय पाहण्यात दिसतंय ते तसा प्रकार झालेला आहे.
हाय हां,
आणि जी काळोखी, कॅनोपी आणि कळी ह्याच्यावरून त्यांना वाटतं की पुढं शंभर टक्के आपण सक्सेस होणार
बरं
होणार.
आहे. या प्लॉटचं जसं जसं टप्पा वाईज म्हणजे पुढचा जो म्हणजे काय जी परिस्थिती येईल ते आपण ज्या त्या भागामध्ये व्यवस्थित पद्धतीने प्रत्येक शेतकरी मित्राला पाहायला मिळेल आपल्या you official YouTube चॅनलवरती रामा ॲग्रोटेक बारामती.
लई दोन गाड्या चालेल. हां.